चला तर मंडळी, आज आपण Suvarna's Kitchenमध्ये चायनीजचा एक पदार्थ हक्का नूडल्स घरच्या घरी एकदम सोप्या पद्धतीमध्ये कसा बनवायचा ते बघणार आहोत. तर रेसिपीला अधिक वेळ न लावता सुरुवात करू. एका कढईमध्ये किंवा पातेल्यामध्ये ना गरम पाणी करून घ्यायचं, त्यामध्ये 2-3 चमचे तेल आणि अर्धा चमचा मीठ टाकायचं. पाण्याला उकळी यावी यासाठी यावरती झाकण ठेवायचं. 5 ते 10 मिनिटांमध्ये पाण्याला उकळी येईल, तोपर्यंत इथे आपण नूडल्स काढून घेऊ. हे नूडल्स मॉलमध्ये किंवा किराणा शॉपमध्ये इझिली भेटून जातात. पाण्याला उकळी आल्यानंतर त्यामध्ये आपल्याला चायनीज नूडल्स टाकायचे आणि 5-1 मिनटं आहे ना त्याला छान बॉईल होऊन द्यायचं, म्हणजे ते छान वाफले जातात, शिजले जातात. खूप जास्त वेळ पाण्यात ठेवू नका. आता एका चाळणीमध्ये आपल्याला हे सर्व काही नूडल्स काढून घ्यायचे. चाळणीखाली एखादं खोलगट भांडं ठेवायचे आणि त्यावरती आपल्याला थंडगार पाणी टाकायचे, म्हणजे नूडल्स एकमेकांना चिटकणार नाही. त्यानंतर इथे मी काही भाज्या घेतलेल्या आहे, गाजर, कोबी, शिमला मिरची, कांदा. भाज्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करून घेऊ शकता. अशा प्रकारे कापून घ्यायच्या आहे थोड्याशा लांब लांब. पुन्हा शेगडीवरती कढई ठेवायची, त्यामध्ये थोडंसं तेल टाकायचं. तेल हलकं फुलकं गरम झालं की यामध्ये 1 चमचा बारीक कापलेला लसूण टाकायचा, किसलेलं आलं टाकायचं, बारीक कापलेली हिरवी मिरची टाकायची. त्यानंतर हे छान एखादा मिनिटभर परतवून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण ज्या भाज्या कापून ठेवलेल्या आहे ना त्या यामध्ये टाकायच्या. सर्व भाज्या टाकल्यानंतर या हाय फ्लेमवरतीच आपल्याला परतायच्या आहे. या वेळेला गॅस मंद करायचा नाही, नाहीतर भाज्या आहे ना मऊ पडतील. भाज्यांमधला क्रंचीपणा आहे ना टिकून राहिला पाहिजे, म्हणून हाय फ्लेमवरतीच भाज्या परता. त्यानंतर आपल्याला यामध्ये काही सॉस टाकायचे. एखादा मिनिटभर भाज्या आहे ना छान अशा परतत राहायच्या. त्यानंतर मग यामध्ये tomato sauce, chilli sauce, green chilli sauce आणि सोया सॉस ते पण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करून टाकू शकता. सर्व सॉस टाकल्यानंतर पुन्हाही आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे त्याला छान असं मिक्स करून घ्यायचं. या वेळेला आता गॅस बारीक करून घ्यायचा आहे आणि आपण बॉईल केलेले नूडल्स भाज्यांमध्ये मिक्स करून घ्यायचे. सर्व नूडल्स टाकल्यानंतर 2 चमच्याने ना अशा प्रकारे हे मिक्स करून घ्या. या रेसिपीमध्ये आपण नंतर मीठ टाकलेलं नाही आहे, कारण सॉसमध्ये पण मीठ असतं आणि हक्का नूडल्स आपण बॉईल करताना पण मीठ टाकलेलं आहे, त्यामुळे नंतर मीठ टाकायची गरज लागत नाही. अशा प्रकारे हे नूडल्स आपले गरमागरम इथे तयार झालेले प्लेटमध्ये मी आता काढून घेते. हे गरम गरम नूडल्स तुम्ही शेजवान चटणीसोबत पण खाऊ शकता किंवा नुसतेही, तर खूप छान मस्त लागतात. जर आजची रेसिपी तुम्हाला माझी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा. अशाच नवनवीन आणि पारंपरिक रेसिपी बघण्यासाठी पुन्हा भेटू. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.